सगळ्यांना मी विनम्र अभिवादन करते. तर मित्र हो, आपण आज इथे आपले एकशे चौदा शहीद आदिवासी गोंड गवारी बांधव ज्या आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या वांशिक लढाईसाठी शहीद झाले आणि त्यावेळेस तीच तीच मागणी त्यांची होती. तर मित्र हो, मला तरी असं वाटते की जोपर्यंत आपली ही मागणी पूर्ण होत नाही, या शासनाला जाग येत नाही, तोपर्यंत आपल्या या एकशे चौदा शहीद आदिवासी गोंड गवारांना खरी श्रद्धांजली मिळणार नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे. तर मित्र, आपले उपोषण झाले, आंदोलन झाले आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता ज्या निवडणुकीमध्ये जो बहिष्कार झाला, या बहिष्कारामध्ये आपल्याला आपल्या समाजातील काही प्रामाणिक प्रामाणिक कोण आणि या राजकीय लोकांचा दलाल कोण हे आपल्याला समजलं. तर मित्र, मला एवढंच गोष्ट.